सांगलीतील हिंदू मुस्लिम चौकामध्ये गेले पन्नास ते साठ वर्ष बसत असलेला रविवारचा बाजाराचा मार्ग हा नो हॉकर झोन म्हणून जाहीर केला आहे. हिराबाग कॉर्नर ते बाळासाहेब ठाकरे चौकपर्यंतचा रस्ता फेरीवाला धोरणाच्या अंमलबजावणीनुसार जाहीर केल्याने हा बाजार त्या ठिकाणी बसू नये असे महापालिका प्रशासनाने कळवले होते. या सर्व विक्रेत्यांनी भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस तसेच या प्रभाग क्रमांक सोळाच्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांची भेट घेऊन हा बाजार राहावा अशी विनंती केली होती. तसेच या भागातील नागरिकांनी देखील हा बाजार इथेच चालू राहावा अशी मागणी केली होती. त्यानुसार महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांची विक्रेत्यांसह ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी भेट घेतली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या की गावठाण भागातील अत्यंत जुना गेले अनेक वर्ष चालू असलेला हा बाजार नागरिकांना सोयीस्कर आहे. आठवड्यातून एकाच दिवशी रविवारी हा बाजार त्या ठिकाणी बसला जातो. तसेच मटण मार्केट आणि मच्छी मार्केटमध्ये खरेदी करायला येणाऱ्या नागरिकांना याच ठिकाणून भाजी आणि इतर साहित्य विकत घेता येते. त्यामुळे हा बाजार हलवल्यास नागरिकांची गैरसोय होईल. नागरिकांची आणि विक्रेत्यांची मागणी लक्षात घेऊन सदरचा मार्ग हा नो हॉकर झोन चालू ठेवून फक्त रविवारी बाजार भरण्यासाठी सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत मुभा देण्यात यावी अशी मागणी केली असता मनपा आयुक्त सत्यम गांधी यांनी आजच्या फेरीवाला बैठकीत चर्चा करून निर्णय घेतला जाईल असे आश्वस्त केले होते. आजच्या झालेल्या बैठकीमध्ये रविवारच्या बाजारला परवानगी देण्यात आली. यावेळी सर्व विक्रेत्यांनी ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांचे मनापासून आभार मानले. यावेळी फेरीवाला समितीचे सदस्य के एस आलदर, निखिल सावंत, भाजपाचे पदाधिकारी अमर पडळकर, शहाजी भोसले, राजू नलोडे, वरद पडळकर यांच्यासह विक्रेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक सोळामध्ये बदाम चौकात जे मच्छी मार्केट आहे त्या मच्छी मार्केटच्या समोर गेली पन्नास साठ वर्ष हे भाजी विक्रेते भाजी विकण्यासाठी त्या ठिकाणी बसतात. फेरीवाला धोरण दोन हजार तेरा जे लागू करण्यात आलं त्यानुसार आज आपले नवीन नवीन आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशानुसार सर्वत्र नो फेरीवाला झोन सुरू करण्यात आला आणि अनेक ठिकाणी बसलेले बाजार उठवण्यात आले. परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की सांग सांगलीसारख्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या इतक्या मोठ्या शहरामध्ये एक सुसज्ज भाजी मंडई नाही. आज आपण पायात घालणारे चप्पल हे आपण दुकानात एसीच्या दुकानात खरेदी करतो आणि पोटात जे आपण अन्न खातो, जी भाजी खातो ती रस्त्यावर धुळीला आणि गटारीच्या शेजारी घेतो. तर हे दुर्दैव आपलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आयुक्तांनी पुढाकार घेऊन अत्यंत सुसज्ज अशी भाजी मंडई या ठिकाणी बांधली गेली पाहिजेत. आज प्रभाग क्रमांक सोळा मधील बदाम चौकाच्या त्या ठिकाणी रविवारी जे बाजार भरतो हा बाजार जवळपास पन्नास साठ वर्षाच्या पासून भरतो आणि अनेक लोक आमच्या प्रभागातील अनेक लोक त्या ठिकाणी भाजी घ्यायला येतात. फक्त प्रभागातील नाही तर सांगलीतील सर्वच लोक मच्छी मार्केटमध्ये, मटण मार्केटमध्ये तिथे येत असताना जाताना भाजी घेऊन जातात. हा हे हा जो बाजार आहे हा फक्त एक दिवस भरतो आणि त्यामुळं ज्या हिराबाग कॉर्नरपासून स्टेशन चौकामध्ये नो फेरीवाला झोन जाहीर करण्याचं ठरवलं होतं, आज सर्व विक्रेत्यांना एकत्रित करून आज यांच्या वतीनं आम्ही आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे की रविवारच्या दिवशी त्याला आठ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत तिथं फेरीवाला च्या हॉकर्स झोन हा हा हॉकर्स झोनच्या ठिकाणी आपण नो फेरीवाला म्हटलेला आहे, त्या ठिकाणी या हॉकर्सवाल्यांना त्या ठिकाणी बसण्यात बसायला द्यावं आणि त्यांची जी काही विक्री असेल, व्यापार असेल तो फक्त सकाळी आठ ते दोन या वेळेत आम्ही करू. त्या ठिकाणी लागणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या त्वरित काढून घेतल्या जाव्यात, तिथली स्वच्छता व्हावी, दोन्हीकडेला जी काही जागा असेल ते आखून त्यांना देण्यात यावी, अशा पद्धतीनं आम्ही मागणी केलेली आहे. याच्यावर आमचे आयुक्त सत्यम गांधी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये ते त्याची तपासणी करून, पाहणी करून या लोकांसाठी आम्हाला लोकांसाठी बसण्यासाठी परवानगी देऊ असे सकारात्मक.
रविवारच्या बाजाराच्या ह्याच्यामधनं आम्ही आलेलो आहे. आमचा बाजार उठवण्यास हे केलं होतं आयुक्ताने. आम्ही त्याकरता सगळीकडे फिरलो. नंतर आम्हाला सांगितलं स्वाती मॅडमकडे जावा म्हणून आम्ही स्वाती मॅडमकडे आलो. तिथं आल्यावर तिने आम्हाला सगळ्यांच्या सह्या त्यांनी घ्यायला लावलं. तिथं येऊन तिने पाहणी केली रविवारच्या बाजारात आणि आम्ही सगळेजण मिळून स्वाती त्यांच्याकडे सह्या त्यांनी देऊन निवेदन इथं दिलं. आणि आमच्या अडचणी सगळ्या ते ज्या त्या शाळेपाशी गाड्या लागतात त्या गाड्या सगळ्या काढाव्यात आणि सगळ्यांना हे मार्किंग करून सगळ्यांना पाठीमागं बसवून आम्हाला जागा करून द्यावं. आठवड्याचा एक दिवस सकाळी आठ ते दोन वाजेपर्यंत आम्हाला द्यावं, हीच विनंती आमची मॅडमला विनंती दिली आम्ही.